देवाची कृपा. एक राजा होता. त्या राजाचा मंत्री देवाचा परमभक्त होता. कोणतीही गोष्ट झाली तर तो म्हणत असे, देवाची कृपा आहे. एके दिवशी राजाच्या मुलाचा मृत्यू झाला. मृत्यूची बातमी ऐकताच मंत्री म्हणाला, देवाची कृपा आहे. मंत्र्याच्या बोलण्याचं राजाला वाईट वाटलं, पण तो गप्प बसला. काही दिवसांनंतर राजाच्या पत्नीचाही मृत्यू झाला. तेव्हा पण मंत्री म्हणाला, देवाची कृपा आहे. राजाला खूप क्रोध आला, पण त्याने आपल्या क्रोधावर नियंत्रण केले. काही बोलला नाही. एके दिवशी राजाजवळ त्याची नवीन तलवार तयार होऊन आली. राजा आपल्या बोटाने तलवारीची धार पाहत होता, पण तलवारीला खूप जास्त धार असल्यामुळे पटकन त्याच्या बोटाला कापलं. मंत्री जवळच उभा होता. राजाचं बोट कापलेलं पाहून मंत्री म्हणाला, देवाची कृपा आहे. आता राजाच्या आतमध्ये साठलेला सगळा राग बाहेर आला. राजाने मंत्र्याला राज्यातून बाहेर काढण्याचा आदेश दिला आणि म्हणाला, माझ्या राज्याचं अन्न आणि पाण्याचं ग्रहण करू नको. ते ऐकून मंत्री म्हणाला, देवाची कृपा आहे. मंत्री राजमहालातून बाहेर पडला, पण आपल्या घरी गेला नाही आणि बरोबर कोणतीही वस्तू त्याने घेतली नाही. तो राज्याच्या बाहेर निघून गेला. काही दिवस निघून गेले. एके दिवशी राजा आपल्या सैनिकांबरोबर जंगलात शिकारीला गेला. जंगलात राजा एका हरणाचा पाठलाग करत करत दूर घनदाट जंगलात पोहोचला. त्याच्याबरोबर असलेले सैनिक खूप पाठीमागे राहिले होते. त्या जंगलात चोरांचा एक दल राहत होता. त्या दिवशी ते चोर काली देवीची पूजा करत होते आणि देवीला एका मनुष्याचा बळी त्यांना द्यायचा होता. योगायोगाने चोरांनी राजाला पाहिलं. त्यांनी राजाला पकडून बंदी केलं. आता ते बळी देण्याच्या सर्व तयारी करू लागले. जेव्हा तयारी झाली तेव्हा चोरांच्या पुरोहिताने राजाला विचारलं, तुझा मुलगा जिवंत आहे का? त्यावर राजा म्हणाला, नाही, त्याचा तर मृत्यू झाला आहे. पुरोहिताने पुन्हा विचारलं, तुझी पत्नी जिवंत आहे का? राजा म्हणाला, तिचा पण काही दिवसांपूर्वीच मृत्यू झाला आहे. पुरोहित म्हणाला, हा तर अर्धा शरीराचा आहे, हा तर बळी देण्याच्या योग्य नाही, पण कदाचित हा मृत्यूच्या भीतीमुळे खोटं बोलला असेल. पुरोहिताने राजाच्या शरीराची तपासणी केली. पाहिलं तर त्याच्या बोटाला कापलं होतं. पुरोहित म्हणाला, अरे हा तर अंगाने भंग झालेला आहे, बळी देण्याच्या योग्य नाही, याला सोडून द्या. चोराने राजाला सोडून दिलं. राजा आपल्या राजमहालात परत आला. राजमहालात येताच राजाने आपल्या शिपायांना आदेश दिला, आमचा मंत्री जिथं आहे तिथून त्याला शोधून आमच्यासमोर उपस्थित करा. जोपर्यंत मंत्री परत येत नाही तोपर्यंत आम्ही अन्नाचा एक कणही ग्रहण करणार नाही.
राजाच्या सैनिकांनी मंत्र्याला शोधलं आणि राजमहालाला येण्याची विनंती केली. मंत्री म्हणाला, देवाची कृपा आहे. मंत्री राजासमोर उपस्थित झाला. राजाने आदरपूर्वक मंत्र्याचे स्वागत केले. मंत्र्याला सन्मानाने बसवण्यास सांगितले आणि आपल्या चुकीवर पश्चाताप करून जंगलात झालेली सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाला, पहिल्यांदा मला तुझं बोलणं समजलं नाही, पण आता समजलं आहे की देवाची माझ्यावरती किती कृपा आहे. देवाच्या कृपेने जर माझं बोट कापलं नसतं तर मी त्या दिवशी माझा गळाच कापला गेला असता. पण जेव्हा मी तुला राज्यातून बाहेर काढलं तेव्हा तुम्ही म्हणाला होता देवाची कृपा आहे. मी तर तुम्हाला राज्यातून बाहेर काढलं होतं, मग तेव्हा कृपा कशी काय झाली? मला समजलं नाही, तुम्ही स्पष्ट करून द्या. मंत्री म्हणाला, महाराज, जेव्हा तुम्ही शिकारीला गेला होतात तेव्हा तर मी सुद्धा बरोबर असतो तर तुम्ही मला सुद्धा तुमच्याबरोबर शिकारीला नेलं असतं. तुमच्याबरोबर मी पण जंगलात खूप दूरपर्यंत गेलो असतो, कारण माझा घोडा पण तुमच्या घोड्यापेक्षा कमी चपळ नाही. चोरांनी तुमच्याबरोबर मलाही पकडलं असतं. तुम्ही तर तुमचं बोट कापल्यामुळे वाचलात, पण माझा त्या दिवशी गळा कापला गेला असता. म्हणून देवाच्या कृपेने मी त्या दिवशी तुमच्याबरोबर नव्हतो, राज्याच्या बाहेर होतो आणि शेवटी मी माझ्या मृत्यूपासून वाचलो आणि आता मी पुन्हा माझ्या जागेवरती परत आलो आहे. हीच देवाची, त्या प्रभूची कृपा आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.